ना काहीतरी तुम्ही.
कोणता आहे, कोणता? काय नाव आहे?
काहीतरी मेसेज करा म्हणजे मला बोलायला बरं असा.
काय विकास काय?
हा, एस एम एस टाका ना वरती.
अरे तुझं नाव काय आहे युट्यूबला? हा.
चॅनलचं नाव विचारतो.
ए ह्याला दा दाखवा रे.
हा.
तुला लिंक पाठवू काय?
हा.
चल, आपको मैं लिंक भेज देता हूँ, ठीक है. मेसेज टाकव काय तिथं काहीतरी बोल. बघतोस का ना?
थांब ना तो.
काय? कोणच येत नाही रे लाईव्ह. रोशन बागुल, जय हिंद सर. रोशन बागुल, तुझा गाव कोणता? रोशन बागुल, नमस्कार भाई. रोशन बागुल, तू काय करतोस रे? कॉलेजला कुठं आहेस?
पण पाडे.
रोशन बागुल, माझं गाव नाशिक. ओके, नाशिकचा भाई. सर्व आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर, लाईक कर, शेअर कर. मी पनवेलला कॉलेजला आहे. ओके, पनवेलला कोणतं कॉलेज? पनवेलला एक चांगलं कॉलेज सीकेटी कॉलेज आहे. सीकेटी चांगू काना ठाकूर. ओके, ठीक आहे भाई. आपली लिंक शेअर कर दुस- दुसऱ्यांना पण, तुझ्या मित्र वगैरे असतील ग्रुप शेअर कर. केलीस का लिंक शेअर? माझा आवाज चांगला येतो ना? Okay, thank you sir. Jai Hind sir. मला वाटतं तू एन सी सीमध्ये असतील ना? जय हिंद सर तू सांगितलंस म्हणजे तू एन सी सीमध्ये शंभर टक्के असतील असं वाटतं मला. ओके ओके भाई, तुझ्या मित्रांना शेअर कर ना लिंक. केलीस का नाही कोणाला तरी शेअर? एक लाईक कर, लाईक कर. लाईक नाही तू केलास अजून.
करतोस की नाही लाईक? एक तरी कर. सर, तुमचा लग्न झालं का? अरे भाई, लग्न ना, एखादी पोरगी असेल तर शोधून दे तुमच्या कॉलेजमधल्या सिक्युरिटीची. समजलं काय? आणि मला बघून दे आणि ती साली जर असेल ना माझी, तर ती मग तुला देईन. ठीक आहे. हम्म, आ, दुसरा कोण लाईव्ह आला? हॅलो भाई, कोण आला, कोण आला?
विकास मिळव का शिवाय
लाईव्ह ये ना तू पण. भाई कसा आहे? हा कोण आला नवीन? Top fan. सरस. हम्म, हम्म, हम्म.
नयन कुठे फिरायला गेलाय? नयन.
ए, तू रिमूव्ह झाला काय? बागुल गेला वाटतं. तू आहेस का? काय आहे? दाख कसा आहे.
चला.
Thanks. Like कर.
इंस्टाग्रामला कोण लाईव्ह येते?
इंस्टाग्रामला काय? काहीतरी एस एम एस टाक भाई.
आलं का दिल?
Yes yes.
आलं कुठे ते?
Wow. Pankaj Jadhav, thank you Pankaj sir. Pankaj, तुझा गाव कोणता?
झाप.
पडा.
झाप. झाप झोप कुठं आहे ते झोप? भाई, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब करून ठेव आणि आपले मित्र वगैरे असतील त्यांना शेअर कर.
बस का आता?
हम्म.
रोशन बाजूला यायला रे लाईव्ह.
हम्म. दिसतं का तुला?
हॅलो.
जैन सर, बागुल पुन्हा लाईव्ह आलाय.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार.
काय झालं हो?
काय म्हणतो पंकज, बरं आहेस ना? काय करतो तू सध्या?
हॅलो.
भावांनो, कसं आहेत सर्वजण?
हॅलो.
तर मित्रांनो, फर्स्ट टाइम मी लाईव्हमध्ये आलो होतो. तर आजचं लाईव्ह फक्त पाच मिनिटातच संपवून टाकू. नेक्स्ट टाइम कधी लाईव्ह यायचं तर कमेंट्समध्ये कोणी सांगा, नंतर मग येऊच. तर चला, बाय बाय.
हॅलो, नमस्कार.
Yes.
हो दाजी, नमस्कार. या या.